उद्योगमंत्री उदय सामंत आज वाशिम जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान खासदार भावना गवळींची ते भेट घेऊन मनधरणी करतील. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात उमेदवारी न मिळाल्यानं गवळी नाराज आहेत. त्यांच्या नाराजीचा फटका बसू नये यासाठी उदय सामंत त्यांची मनधरणी करणार असल्या करणार असल्याची माहिती आहे. व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएमची एकत्रित मोजणी करण्याच्या याचिकेवर आज सुप्रीम कोर्टामध्ये महत्त्वाची सुनावणी होती. एक एप्रिलला न्यायमूर्ती बी आर गवई आणि न्यायमूर्ती संदीप मेहता यांच्या खंडपीठासमोर पार पडलेल्या सुनावणीत न्यायालयानं निवडणूक आयोगाला नोटीस बजावली होती. महाविकास आघाडी म्हणजे डबे नसलेलं इंजिन. प्रत्येक इंजिन वेगळ्या दिशेनं जाते, त्या इंजिनला डबे लावायला कुणीच तयार नसल्याची टीका फडणवीसांनी महाविकास आघाडीवर केली आहे. महायुतीला मोदींचं इंजिन असून त्याला वेगवेगळे डबे लावलेत. प्रत्येक डब्यामध्ये लोकांना बसायची व्यवस्था आहे. महायुती पुढे जात असल्याचं फडणवीस म्हणालेत.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उद्या महाराष्ट्रात येत आहेत. अमित शहा नांदेडमध्ये प्रचार सभा घेतील. अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशानंतर अमित शहांचा पहिलाच नांदेड दौरा आहे. दुसऱ्या टप्प्यातील प्रचाराला उद्यापासून सुरुवात होती. मंत्री गिरीश महाजनांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली. उद्धव ठाकरेंचं पुण्य संपलंय. खुर्चीच्या हव्यासापायी आपलं राजकीय करिअर त्यांनी संपवलंय. वैफल्यग्रस्त झाल्यानं ते मोदींवर टीका करतायत असा टोला महाजनांनी जळगावात लगावलाय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या गाडीला काल अपघात झाला. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार प्रशांत पडोळे यांच्या प्रचारानंतर नाना पटोले सुकळी या त्यांच्या मूळ गावी जात होते. त्यावेळी त्यांच्या गाडीला ट्रकनं धडक दिली. यात गाडीचं नुकसान झालंय. सुदैवानं गाडीतील सर्वजण सुखरूप आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बुलढाण्याच्या सीमेवर चेकपोस्ट तयार करण्यात आले. याद्वारे वाहनांची कसून तपासणी केली जाते. जिल्ह्यामध्ये एकूण एकवीस आंतरजिल्हा चेकपोस्ट, दोन आंतरराज्य चेकपोस्ट आणि त्रेपन्न ठिकाणी स्थिर सर्वेक्षण पथकं तैनात केली आहेत. दिवसरात्र पोलिसांचा अधिकारी चेकपोस्टवर तपासणी करतायत.